किमान वेतन मिळावे, विशेष राहणीमान भत्ता मिळावा, ग्रामपंचायत उत्पादनानुसार पंच्याहत्तर टक्के व पन्नास टक्के होत असलेल्या वेतनाचा उर्वरित वेतन हिस्सा ग्रामपंचायतीने अदा करावा, अशा विविध मागण्यांकरता येवल्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केले.
केशव ढमाले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन ग्रामपं पंचायत समितीपुढे आयोजित केलेले आहेत. तर किमान वेतन मिळाले पाहिजे, सानुग्रह अनुदान मिळाले पाहिजे आणि प्रॉव्हिडंट फंडाचे खाते खात्यावर रकमा भरल्या गेलेल्या पाहिजे, पी एफचे का सेवा पुस्तक भरले पाहिजे. अशा अनेक आमच्या मागण्या शासन दरबारी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत धरणे आंदोलन बंद करणार नाही. आमचे राडीचे कर्मचारी आत्ताच मयत झालेले असून विजेच्या शॉकाने तर त्यांना कुठलेही कुठलंही प्रोटेक्शन मिळालेलं नाही. त्या संदर्भामध्ये विमा कवच कर्मचाऱ्याला लागू केलं गेलं पाहिजे. अशा अनेक आमच्या अडीअडचणी दूर जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे.
येवला तालुक्यातील कर्मचाऱ्यांच्या अनेक दिवसापासूनच्या मागण्या आम्ही दरवर्षी आंदोलन करत असतो, मागण्या मागत असतो. शासन स्तरावरती त्याचे पत्र निघतात, परंतु सदर पत्राची खालच्या लेवलवरती कोणत्याही प्रकारची पूर्तता होत नाही. आमचे गेल्या पाच सहा वर्षापासूनचे राहणीमान भत्ते असतील, त्यानंतर पंचवीस पन्नासचा पंचवीस पंच्याहत्तरचा फरक असेल, वीस महिन्याचा फरक आहे, तो दोन हजार सतरा अठरापासूनचा आजपर्यंत शिल्लक आहे. पी एफ शिल्लक आहे. त्याप्रमाणे राहणीमान भत्ता हाही वेळेवर मिळत नाही. आमची मागणी हीच आहे की आम्हाला आमचा पगार वेळेवर मिळाला पाहिजे. राहिलेले आमचे जो काही फरक आहे तोही आम्हाला मिळाला पाहिजे. ह्याच आमच्या मागण्या या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावरती प्रत्येक कर्मचाऱ्याचा अपघाती विमा हा काढलाच पाहिजे, जेणेकरून अनेक कर्मचारी काम करत असताना मृत्युमुखी पडलेले आहे, परंतु त्यांच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा सहकार्य लाभ या ग्रामपंचायत पंचायत समिती या स्तरावरून आजपर्यंत झालेला नाही. अशा कुटुंबाला सहकार्य मिळण्यासाठी हा अपघात विमा या मा मिळाला पाहिजे, हीच आमची प्रामुख्याची मागणी.